एवढा हात मोडलाय तरी ह्यो गार्डनला आलाय. नाही बाबा मला यायचं नाही, पप्पा मला यायचं. मग चल मग कुठे गेला आता कर की रनिंग. आणि आलाय ते आलाय आणि चप्पल घालून आलाय. हे बघा बूट घालून येतात का चप्पल. पळ माझ्या संग, चल चल की, पळ की, ए, चल रे शंभू पळ पळ. पळ की. गार्डनला यायचं म्हणजे व्यायाम करायचा असतो कृष्णा. हा व्यायाम करणार ना? जोर मारणार का? होय. आला का काय इथं काय करतो तर शंभू आता?
काय माहित.
हा काय करतो का? बघ ना गार्डनच खांदलंय सगळं मधलं. हा हे झाड कशाचं असेल रे? पिंपळाचं तर नाही वाटत आहे. हा ना? हे बघ कृष्णा.
झाड नव्हती
वाव.
बाबा, झाड नव्हती आता कुठे?
हा कसला येलाय बघ, ह्याच्यावरती चढलाय. किती वर्षाचा असेल हे? चल ह्याच्यावर तुला चढवतो.
नाही नाही नाही.
चल की, चल की, चल.
<laughs>
हा तिकडून इकडं फोडलंय ते. काहीतरी नवीन फुटतंय इथं आतमध्ये, आहे का नाही?
हम्म.
कुछ तो हुआ है, कुछ हो.
पाण्याचं बनवतात काय तसलं पाणी उडत राहत तसलं.
काय माहिती बाबा आतमध्ये चांगलं होतं लागा, सगळं उकरूनच काढलं ह्यांनी. हा
काही करतात.
हा बघ, हा वड कसला आहे बघ. वडच आहे का रे? वड आहे का पिप वड आहे का?
वड आहे वड.
मग ह्याला दोरा कस काय नाही गुंडाळा बायांनी? का इकडं आतमध्ये ऊस घेतला त्याला बंद आहे.
त्या टायमिंगला बंद असं नाही.
बाबा, त्याला काय लागलं?
हा त्याला फळ लागलंय हे. हे ना, हे बघ, हे कसलं फळ आहे? अयो आकच तुटलं ना.
खगीस ना खायचं असतं.
झाड म्हणे सकाळ सकाळ मला तोडलं.
खा.
नाही,
अरे खा की.
काय की
अरे खायचं असतं तर. खरंच खायचं असतं. <laughs>
ते म्हणे याडात काढता का मला? चल व्यायाम करू मग इकडं. बस तर कृष्णा माझ्या संग व्यायाम कर. ओके घरी कसा करतो?
मला येत नाही, मला येत नाही,
ना थांब की बाबा कसा करतात बघ जा कर. हा.
ए येत नाही?
येत नाही.
<laughs>
चल बैठक आहे माझ्या. बघ मला पण बूट नव्हतं म्हणून मी घालून आलोय. <laughs>
जा.
Okay,
नाही
one two three four five.
कर की बाबा करतात तसं. हा
करणार का तू? कशाला आला मोकळा मग माग? फटकी चडी घालून आलं ही. नको घालू म्हणलं तरी घातली. फटकेच कपडे आवडतात.
कर की बाबा करतात तसं.
चला आपण जांभळे बघू. ओके, तू तुम्हाला मारकी ते पिपळ आहे. औषधी गुणधर्म दाखवून त्याचा काय पिपळाचा औषधी.
पिंपळ, पिंपळाचा औषधी गुणधर्म इथे सगळं लिहायला बघा. वाचा कोणतं, कोणा कोणाला इंटरेस्ट आहे ह्याच्यात पिंपळाचा औषधी गुणधर्म वाचणे, ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे त्याने वाचा. इकडं आहे पिंपळाचं झाड. अरे बाबा तिकडं व्यायाम करतात, कर की तू पण काहीतरी.
नाही तो करा ना.
का नाही तू कर की.
शंभू, आता औषधी गुणधर्म दाखव.
हा
पवस कसलं झाड आहे काय माहिती. पवस हा पळस पळस देव ऐकलं होतं.
पळस, पळस आहे ती पळस. <laughs>
पळस म्हणजे काय काय माहिती.
पळसाचं झाड बघा हे. ही आहे पळसाचं झाड नक्षत्र गार्डन मधलं. आणि ह्याच औषधी गुणधर्म हित आहेत बघा. अरे कर की बाबा करतात तसं व्यायाम तू.
हम्म.
हा
दाखवला गुणधर्म.
हा <laughs> तुझा काय रे गुणधर्म?
ह्याचा गुणधर्म सांग. पप्पाला त्रास देणे, हात मोडून घेणे, अभ्यास न करणे, मोबाईल बघणे. हा
मगाशी मला म्हणत होता तुम्ही मोबाईल त्याकडे दिला, युट्यूब बघू का?
होय, युट्यूबवर काय
हा.
हे खैराचं झाड आहे.
खैर
औषध गुणधर्म मोठा होतोय वाचून.
लय मोठा आहे. चिचाच्या झाडावानीच आहे त्याची पानं.
त्याला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे?
हा
त्याला काय म्हणतात?
बांबू.
बास बास.
कधी पण गार्डनला आल्या मोबाईल बघत बसत जाऊ नका. व्यायाम करायला आल्या व्यायाम करत जावा, मोबाईल नाही बघायचा.
हा हे बघ,
गार्डनला कशाला यायचं काय माहित, घरीच मोबाईल बघत बसायचा ती.
इसे कहते हैं बास.
बांबू.
अरे हिंदी त्याला बास म्हणतात, बास.
हा.
काय म्हणतात?
बस.
बास. कसले बघ बांबू.
हम्म.
अरे कसले ते हे एखाद्या सारखं ना वेळू वेळू म्हणतात ते.
खाली तर सगळं वर झालंय. हा
बघ तिथं वेळू लिहिलंय.
काय
हा, दोन तीन नाव आहेत.
याची कटाई केली.
हम्म, नवीन या म्हणून हे काय?
हा, कटाई मारली. हे कशाचं झाड आहे? औदुंबर. औदुंबर मी नाव वाचलं होतं.
तिथनं पाणी निघत होत,
शंभूराजा औदुंबर
हा,
तिथनं पाणी निघत
कसलं दिसतं काय?
औदुंबर झाड आहे इकडं झाड.
अरे काय शंभू कसं होतं बघ तिथे.
<laughs>
होतं. बाबा इथं होतं.
हा यू
काय आहे मशरूम आणि
मशरूम सारखंच आहे.
बाबा तिथं होतं बरं का.
कुत्रं मुतले असंच होतं ना शंभू.
<laughs>
असं दाखवतो झूम करून करून. हे म्हणजे असं बघ नाही कसं दिसतंय भयान.
बाबा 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 आणि तिथे दिसलं त्या झाडाच्या वर काय
खाल्लं काय? अंडे अंडे ह्याच्यात अंडे
ओ केवढंस अंड आहे.
कुठे?
मुंगीचा असेल का?
मुगीचं असतंय का? मुगीच नाही, दुसऱ्याच कशाच तरी अंड.
दाखव दाखव.
म्हणजे ह्या झाडांना अनेक पक्ष्यांनी त्यांचं घरटं बनवलंय, छोट्या छोट्या पक्ष्यांनी.
<laughs> त्याला बघायचंय. तुला कशाला बघायचंय?
तो तिथनं पाणी निघत होत.
अरे गं बसला का तू?
तिथनं पाणी निघत होत.
व्यायाम करतो पहिला. इकडे बघ पापा करतात.
जांभळ आहे का?
हम्म.
जांभळ जांभळ खाऊन टाकलं. व्यायाम करणं गरजेचं आहे बॉडीला.
कृष्णा कर का असं काहीतरी तू कर. अरे कर कर की काहीतरी.
हे बघ.
झोप तरी किती तर खाली झोप, खाली पड तरी.
काय काय झोपाय आलोय काही
<laughs> कशाला आलाय मग?
हा मग कशाला आला? फिरायला आला काय?
आ? काहीतरी दाखवतो इकडल्या बोटात तिकडल्या बोटात करून ती लबरा.
आता कालपासून जादू शिकतोय, लबर गायब झाली.
<laughs> जादूगर बनतोय काय की आता.
आहे.
जादूगर का जादू. चला आता असंच
हा.
हा.
जांभळा आहे तर.
हम्म. जांभळ. हा, हे बघा जांभळ.
झाला व्यायाम आमचा. हे कसं लय हाड आहे, काळा आणि हिरवा.
हा.
तशी झाडं बरीच आहेत बरं काय ह्याच्यामध्ये. कशी साखळी असते ह्याच्या देखील.
हम्म. वेगळंच आहे कसलं तरी.
आणि हे बघ, हे काळ
फुल फुल
कसलं बिया आहे.
फुल पाहिजे.
ह्याला फुल पाहिजे बघा.
दर बायाची अवलाद आहे. दर फुल गोळा करतोय फुल.
काय म्हणलं रे पप्पा?
घे बाई. इथं पण भेल.
हाय, इथं कोण नाही. आणि इथं कोण नसलं काय झालं, इथं व्हिडिओ चालू आहे की.
हा, तिकडं बघ, तिकडे बघ.
कोण नाही म्हणून तोडतोय.
इथं बघितली तुला सगळ्यांनी.
ओके कृष्णा, ओके का करायचा व्यायाम माझा
अरे तिकडं जा की, पप्पा काय म्हणतात बघ.
आता बघ असं.
लाज तो का
नाही
डोकं कॅमेऱ्याला आदळून घेते.
नाही, ठीक आहे, ठीक आहे बघ,
तिकडे
ठीक आहे बघ. घे बस, बस,
फोटो काढायचा आमचा दोघांचा.
घे बस,
ए कृष्णा इकडे.
घे बस, बस,
काय करते तू?
घे बस, बस, घे बस.
ए आप्पा कृष्णा इकडे घे, फोटो काढायचा नाही. चल माझ्यासारखा व्यायाम कर.
कर की.
नाही नाही.
हा कर की.